मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डार्विन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जगात जे जे काही युग प्रवर्तक संशोधने झाली त्यामुळे द्रुत गतीने का होईना धर्माचे विशाल साम्राज्य नष्ट झाले. कोपर्निकसने लावलेल्या अभूतपूर्व क्रांतिकारी शोधामुळे खगोलशास्त्र धर्मापासून मुक्त झाले. डार् डार्विनने केलेल्या अद्भुत अविश्वसनीय क्रांतीमुळे शोधामुळे जीवनशास्त्र आणि भूगर्भशास्त्र धर्माच्या प्रभुत्वाखाल खालून निसटले. मात्र अजूनही वैद्यकशास्त्र शास्त्र हे परमार्थाच्या प्रभुत्वापासून पूर्णपणे मुक्त होऊ शकले नाही. वैद्यकशास्त्रातील धर्माचा हस्तक्षेप अजूनही चालू आहे. संतती नियमन, गर्भपात, सदूत प्राण्याची प्रजनन क्षमता नाहीशी करणे आदी क्षेत्रात पारमार्थिक सिद्धांत अजूनही प्रभाव पाडताना दिसतात. मानसशास्त्र अजूनही धर्माच्या प्रभुत्वाखालून पूर्णपणे मुक्त झाले नाही खरे असले तरी डार्विनच्या क्रांतिकारी क्रांतिकारी सिद्धांतामुळे पारमार्थिक प्रभुत्वाचे साम्राज्य पुन्हा स्थापण्याचे धैर्य धर्माला होऊ शकले नाही.